कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रत्नागिरी ग्रामीण पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी, बारा तासात केले चोरीतील संशयितांना अटक. खासदार सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद, अनेक मुद्द्यांवर केले भाष्य, साधला पत्रकारांसोबत संवाद. राज्यभरात सुरू आहे वाचन संकल्प महाराष्ट्राचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठात देखील उपक्रमाला सुरुवात. आणि आरोग्य दक्ष ग्राम अंतर्गत आशा वर्कर्ससाठी शिबिराचे आयोजन, विविध आजारांबाबत देण्यात आली माहिती. पाहुयात सविस्तर वृत्त. दोन हजार चोवीसच्या शेवटच्या दिवशी घडलेल्या घटनेनं खळबळ उडाली. एकतीस डिसेंबर रोजी दुपारी दोनच्या सुमारास रत्नागिरी शहरानजीक असणाऱ्या एम I D C भागात दिवसाढवळ्या घडलेल्या चोरीच्या घटनेनं एकच खळबळ उडाली होती. जे के फाईल्स जवळ राहणाऱ्या कल्पना भिसे यांच्या घरात पाच ते सहा महिलांनी घुसून त्यांच्या घरातील कपाटातून सोन्याचे दागिने लंपास केले होते. मंगळवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली होती. पोलिसांकडे आलेल्या तक्रारीनंतर विविध ठिकाणच्या सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आल्या आणि रत्नागिरी ग्रामीण पोलिसांनी बारा तासांच्या आत संशयित आरोपी महिलांना गोवा येथून अटक केली. पोलिसांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलादपूर तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये जुगार, मटका त्याचप्रमाणे अवैध रीतीनं भंगाराचा व्यवसाय राजरोसपणे सुरू आहे. त्याचा नाहक त्रास होत असून या सर्व अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पोलादपूर पक्षातर्फे तहसीलदार आणि पोलादपूर पोलीस ठाणे यांच्याकडे निवेदन देऊन करण्यात आली आहे. यापूर्वी अनेक सामाजिक संघटनांनी अनेक वेळा तक्रारी केल्या असून याची कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्यानं येत्या सात दिवसात सर्व अवैध धंदे बंद करण्यात यावेत आणि त्यातून जनतेची मुक्तता करण्यात यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी तहसीलदार आणि पोलादपूर पोलीस ठाण्यात निवेदन देताना शहर प्रमुख निलेश झुलार, शहर संघटक अमोल भुवट, नगरसेवक गटनेते दिलीप भागवत आदी उपस्थित होते.
खासदार सुनील तटकरे यांची महाडमध्ये काल पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केले. पत्रकारांसोबत संवाद साधला. पाहूयात.
मीटर नव्याने लावण्याचं काम सुरू आहे. ते प्रीपेड आहे का पूर्वीसारखं पोस्टपेड आहे त्याच्यातला निर्णय राज्य सरकारने अजून घेतलेला नाही. हा विभाग माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे आहेच. दोन दिवसात माझी आणि मुख्यमंत्र्यांची भेट होईल. माझा मुख्यमंत्र्यांच्याकडे आग्रह राहील की आतापर्यंत विद्युत मंडळाने कामकाज सुरू केल्यापासून ज्या पद्धतीने बिलाची आकारणी आणि बिल घेतलं जात होतं तीच पद्धती पुढे राहावी, प्रीपेड बिल आकारणी करू नये असा प्रदेशाध्यक्ष म्हणून माझा आग्रह मुख्यमंत्र्यांच्याकडे राहील. मुख्य कारखानदारांनी कुठल्याही कायद्याचा मदत घेत स्थानिकांच्या वरती अन्याय करण्याची भूमिका घेऊ नये. म्हणून तुम्ही जे सांगता त्याचा अर्थ असा आहे, त्या कंपनीमध्ये ज्या शैक्षणिक गुणवत्तेवरती जे कुशल कामगार लागणार असतील त्यांना थेट कंपनीने घेतलं पाहिजे असंच आपल्याला म्हणायचं आहे. माझा स्वतःचाही आग्रह तसाच राहील, कारण कंपन्यांनी किंवा कंपनीच्या प्रशासनाने त्यांना थेटपणाने घेतलं पाहिजे. असं वाया घेऊन त्यांच्या आयुष्यावरती सतत टांगती तलवार ठेवणं. माझी आणि माझ्या मुलीची कधीही राजकीय तिच्या पदाबाबतीमध्ये चर्चा होत नाही, मी करत नाही आणि ती मला विचारण्याचं कधी प्रसंग येत नाही. राजकारणामध्ये काही गोष्टी अशा असतात की ज्या वरिष्ठ पातळीवरती ठरल्या जात असतात आणि आज राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, एकनाथराव आहेत, अजितदादा आहेत, ते या सगळ्या गोष्टी ठरवण्यासाठी सक्षम आहेत. आणि आदिती कधी मला बोलली नाही आणि बोलण्याचा कधी विचार प्रश्न येणार नाही.
रायगड जिल्ह्यातील लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांकडून पुस्तकाचे सामूहिक वाचन करण्यात आले. वाचन संस्कृतीच्या विकासाने तरुणांच्या व्यक्तिमत्वाचे भरणपोषण होण्यास तसेच सामाजिक प्रबोधन होण्यास मदत होते. परंतु अलीकडच्या काळात देशाचा तरुण हा वाचन संस्कृतीपासून दुरावत चालला असल्याचं आढळून येत आहे. त्यामुळे तरुण पिढीला प्रत्यक्ष ग्रंथ वाचनाकडे आकर्षित करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये वाचन पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठानं देखील सहभाग नोंदवला असून या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे, विद्यापीठाचे ग्रंथालय प्रमुख आणि इतर विभागांचे प्रमुख उपस्थित होते.
वाचन संस्कृती विद्यार्थ्यांमध्ये, पालकामध्ये, समाजामध्ये, सर्वसाधारण नागरिकांमध्ये जागृती व्हावी आणि पुस्तक वाचण्याची गोडी लागावी, नव्हे पुस्तक वाचून त्यातून आत्मसात करून आपल्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल आणावा असा त्यामागचा एक उद्देश आहे. डिजिटल इरामध्ये स्क्रीन टाईम जास्त वाढतोय, पुस्तक रिडिंगचा टाईम कमी होतो आणि याने या याचा परिणाम आपल्या तब्येतीवर, आपल्या शरीरावर, मानसिकतेवर होतो. वाचन संस्कृती मुळापात भारतीय संस्कृती आहे. वाच वाचाल तर वाचाल असं आपल्याला म्हण आहे. या म्हणीच्या उक्तीप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्यांनी, समाज बांधवांनी हे पुस्तकं वाचले पाहिजे, वाचून त्याचं रसग्रहण केलं पाहिजे, त्यावरती आपले मत मांडता आले पाहिजे आणि ते आपल्यापर्यंत, आपल्या कृतीत आणि समाजापर्यंत ते उतरले पाहिजे असं आव्हान केलं आणि या आव्हानाला प्रतिसाद मिळाला. आम्ही आमच्या विद्यापीठातर्फे लायब्ररीमध्ये आज हा कार्यक्रम हाती घेतला आणि असंच आव्हान आम्ही तसंच आज या पहिल्या दिवशी नवीन वर्षाच्या आम्ही हा संकल्प हाती घेतला आणि याला समर्पक नावसुद्धा आम्ही वाचन संकल्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र विद्यापीठाचा देऊन या वाचन संकल्प महाराष्ट्राच्या कार्यक्रमामध्ये आम्ही स्वस्फूर्तीने सहभागी झालो आहोत. विद्यार्थी उत्स्फूर्त आहेत. कथाकथन, वाचन, रसग्रहण आणि त्यानंतर त्यांना पारितोषिक देऊन त्यांचा इथून सन्मान केला जाईल. ही गोष्ट फक्त सन्मानापुरतीच न ठेवता चिरंकाल त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना ही गोडी लागावी आणि त्या गोडीतून त्यांचं आत्मीय ज्ञान आणि आत्मबल वाढावं हा त्यामागचा एक प्रमुख उद्देश आहे.
गुहागर पंचायत समिती, प्रकृती फाउंडेशन आणि रोटरी क्लब चिपळूण यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील आशा वर्कर्स यांच्यासाठी आरोग्य दक्ष ग्राम या उपक्रमाअंतर्गत विविध आजार प्राथमिक तपासणीसाठी तज्ज्ञ डॉक्टर्सचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. गटविकास अधिकारी प्रमोद केळसकर यांच्या सकारात्मक सहकार्यानं साकारलेल्या या उपक्रमाची सुरुवात सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली. हा उपक्रम घेण्यामागची भूमिका सुरुवातीला मिलन जंगम यांनी मांडली, तर रोटरी क्लबचे अध्यक्ष अविनाश पालशेतकर यांनी वर्षभरात आरोग्यदक्ष ग्राम या उपक्रमासाठी पुढाकार घेऊन विविध कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहेत. तसेच याच्यापुढे देखील करण्यात येतील. जी जी मदत लागेल ती मदत रोटरी क्लबच्या माध्यमातून देण्याचा मानस त्यांनी बोलून दाखवला. तर डॉक्टर राजेंद्र कवठेकर यांनी मोफत डेंटल चेकअप कॅम्पची माहिती दिली. आरोग्यदक्ष ग्राम उपक्रम वर्षभर चालणार असून या उपक्रमामध्ये एक दिवसीय प्रशिक्षणात असाध्य आजारांमध्ये कॅन्सर या आजाराची प्राथमिक तपासणी आणि लक्षणे याविषयी सविस्तर मार्गदर्शन लाईफ केअरच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आले. त्याचबरोबर स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर राकेश हसबे यांच्याकडून महिलांचे आजार, लक्षणे आणि उपचार तसेच पी सी ओ डीचे मुलींमध्ये वाढलेले प्रमाण आणि जागरूकता याविषयी माहिती देण्यात आली. आरोग्याचार्य मडके यांनी घरगुती उपचार आणि आरोग्य याविषयी सविस्तर माहिती दिली. तालुक्यातील जवळपास एकशे वीस आशा वर्कर्स या प्रशिक्षणात सहभागी झाल्या होत्या.
लोकनेते गोपीनाथजी मुंडे महाविद्यालय मंडणगडचे प्राध्यापक डॉक्टर शामराव वाघमारे यांचे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने आकस्मिक निधन झाले असून त्यांच्या निधनानं संपूर्ण मंडणगड तालुक्यात हळहळ व्यक्त होत असून एक दिलदार, कुशाग्र बुद्धी आणि सडेतोड व्यक्तिमत्व हरपल्याची भावना नागरिक आणि आजी माजी विद्यार्थी यांच्याकडून व्यक्त होत आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.